कृषी मंत्री आणि राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची आज साताऱ्यात जोरदार टोलेबाजी पवारांनी केली. सध्या देशात सुरू असलेल्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांची ही टोलंदाजी महत्त्वपूर्ण मानली जाते.
केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी सातारा लोकसभेसाठी उमेदवारी निश्चित झाली नसल्याचं सांगून उमेदवार बदलाबाबतचे संकेत दिले.
बाकी काय अडचण नाही, आमच्याकडे उमेदवार चांगले आहेत, त्यामुळे जरा वेळ लागेल.
साहेब, भाकरी फिरवायचं चाललंय काय?
बाकी मोकळीच आहे, तवाच मोकळा आहे.
देशात त्रिशंकू स्थिती असून समविचारी पक्षांनी एकत्र यायला हवं असा विचारही शरद पवार यांनी यावेळी मांडला. विकासात्मक बदल घडवायचा असेल तर टोल भरावाच लागेल असं सांगताना मुदत संपलेले टोल बंद झाले पाहिजेत अशी सूचनाही पवारांनी केली. भाजपाबरोबरच्या जवळीकतेचा त्यांनी स्पष्ट शब्दात इन्कार केला. आपण सर्व राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना भेटलो, मात्र त्यातून गैरसमज पसरवला जातोय असंही ते यावेळी म्हणाले.
मंत्री म्हणून मी ज्या वेळेला राज्यात जातो त्यावेळेला मी हा पक्षाचा मुख्यमंत्री का त्या पक्षाचा मुख्यमंत्री कधी बघत नाही. कारण शेतकरी कुठल्या पक्षाचा नाही, शेती उत्पादन वाढवणारा घटक आहे, तो शेवटी या देशाचा नागरिक आहे. ह्या भेटी भेटीच्या संबंधी एवढी काय म्हणजे एवढी अस्पृश्यता राजकारणात कधी पाळू नये. आपण आपण सभ्य लोक, सुसंस्कृत लोक, मतं वेगळी असू शकतात.
भाजपची सत्ता केवळ काही राज्यांपुरताच मर्यादित आहे, त्यामुळे इतर राज्यात मोदींचा पत्ता चालणार नाही असंही पवारांनी सांगितलं.
म्हणजे जिथं भारतीय जनता पार्टीची शक्ती केंद्र आहे त्या राज्याची, म्हणजे गुजरात, छत्तीसगड, मध्य प्रदेश, जिथं त्यांचं राज्य आहे तिथं आहे त्या पक्षाची परिस्थिती.
एकूणच शरद पवारांनी विविध मुद्द्यांना हात घालत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. विशेष करून भाजपच्या जवळीकतेचा मुद्दा त्यांनी खोडून काढलाय. त्यामुळे यावरून सुरू असलेल्या तर्कवितर्कांना आता पूर्णविराम मिळेल असं म्हणायला हरकत नाही. संभाजी थोरात, साम टीव्ही, सातारा.
लोकसभेसाठी बावीस जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस ठाम असल्याचं.